नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कॅन्सरने दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया तेंडुलकर आहे. याचं मराठी रंगभूमी, टेलिव्हिजन आणि चित्रपटसृष्टीतील नावाजलेले नाव आहे. प्रिया तेंडुलकर हिने वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. रजनी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रिया यांचे चाहते आजही त्यांना रजनी म्हणूनच ओळखतात. रंगभूमीवर गिधाडे, ती फुलराणी, एक हट्टी मुलगी या नाटकामध्ये यांनी आपल्या अभिनयाची छाप उमटवली होती. प्रिया तेंडुलकर या भारतातील पहिल्या टी व्ही स्टार म्हणून ओळखल्या जायच्या. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला ब्रेस्ट कॅन्सर झाला होता, त्यामुळे रुग्णालयात उपचार सुरू होते. वर्षभरातच म्हणजे वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांची प्राणज्योत मालवली आहे. फार कमी वयातच प्रिया यांनी जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांच्या कलाकृती आणि लेखनाच्या माध्यमातून त्या कायम आपल्यातच राहिल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून प्रिया तेंडुलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.